नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात SR news. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे सध्या रशियाच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली आहे आणि भारताबरोबर होणाऱ्या अनेक द्विपक्षीय करारांसंदर्भात त्यांनी चर्चा केली आहे. याचबरोबर त्यांनी ठणकावून सांगितलं की भारत कोणत्याही स्थितीमध्ये राष्ट्रीय हितांशी तडजोड करणार नाही. आणि ही घटना घडत असतानाच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अजून अतिरिक्त 25% आयात कराच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. आणि त्याचवेळी पंतप्रधान मोदींनी भारतामध्ये एका ठिकाणी संबोधित करताना भारत आपल्या कृषी क्षेत्रासंदर्भात कोणतीही तडजोड करणार नाही, लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योगासंदर्भात कोणतीही तडजोड करणार नाही असं ठणकावून सांगितलं आहे. त्यामुळे हे आता व्यापार युद्ध अजून भडकण्याची शक्यता आहे. हे एका बाजूला होत असतानाच चीनने मात्र भारताची बाजू घेऊन अमेरिकेवर टीका केली आहे. कारण चीनला पण माहिती आहे की चीनवर हे पण संकट येणार आहे. सध्या जगातल्या 42 ते 43 50 राष्ट्रांवर टॅरिफ संकट सुरू आहे. त्यात भारत हा जास्त प्रमाणात चर्चेमध्ये आहे. पण एक या टॅरिफ युद्धामध्ये भारताने मात्र कणखर भूमिका घेतली आहे आणि अमेरिकेच्या कोणत्याही दबावाला बळी पडायचं नाही असं ठरवलं आहे. अमेरिका सध्या भारतामध्ये कृषी क्षेत्रात पदार्पण करू इच्छित आहे. डेअरी उत्पादन असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे कृषी उत्पादन असतील जे त्यांना भारतीय बाजारात विकायचे आहे. याचं कारण म्हणजे भारत हा सर्वात मोठा बाजार आहे आणि या बाजारात त्यांना नफा मिळवण्यासाठी ही बाजारपेठ खुली करून घ्यायची आहे. पण म्हणजे मांसाहारी दूध किंवा प्रोडक्ट किंवा इतर दुग्धजन्य पदार्थ भारतीय बाजारात विकण्यासाठी अमेरिका धडपड करत आहे. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेमध्ये असलेली औद्योगिक लॉबी. अमेरिकेमध्ये उद्योग व्यापार क्षेत्रामध्ये किंवा विशेषतः शस्त्र लॉबी खूप मोठ्या प्रमाणात काम करत असते. त्यांना हव्या असलेल्या त्या देशामध्ये ते व्यापकासाठी त्या राष्ट्रांना आपल्या अमेरिकन राष्ट्रपतींना दबावामध्ये ठेवत असतात किंवा त्यांचा दबाव आणत असतात आणि त्यांच्याकडून ते कृती किंवा तो व्यवहार करून घेत असतात. असाच व्यवहार ते सध्या भारताबरोबर करू इच्छित आहे, पण भारताने स्पष्टपणे याला नकार दिलेला आहे. याचबरोबर अमेरिकेचं पाचवं लष्करी साहित्य भारताने घ्यावं हा जो दबाव आहे तो सुद्धा भारताने झुगारून लावला आहे. विशेषतः हवाई दलासाठी F-35 हे पाचव्या पिढीचं लढाऊ विमान भारताने विकत घ्यावं यासाठी अमेरिका दबाव टाकत आहे आणि भारताने रशियाकडून लष्करी साधनसामुग्री म्हणजे सैन्यासाठी लागणारे उपकरणे घेऊ नये किंवा रशियाकडून भारताने तेल घेऊ नये, तर ते अमेरिकेकडून घ्यावं यासाठी अमेरिका दबाव टाकत आहे. अमेरिकेने मात्र भारतावर दबाव निर्माण पाकिस्तानला हाताशी धरलं आहे आणि पाकिस्तान हा त्यांचा जुना सहकारी मित्र राहिलेला आहे. मागच्या 20 एका वर्षातल्या काळामध्ये जरी अमेरिकेपासून पाकिस्तान लांब गेला असला तरी आता तो जवळ आला आहे. त्याचं कारण म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये झालेला त्यांचा पराभव. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी पाकिस्तानने चीनी बनावटीचे शस्त्रसामुग्री वापरली, पण ती पूर्णतः भारताने उद्ध्वस्त केली आहे आणि ती फेल ठरलेली दिसून आली. त्यामुळं अमेरिकेकडं आता पाकिस्तान झुकलेलं आहे आणि अमेरिकेला भारतावर दबाव आणण्यासाठी पाकिस्तानचा उपयोग करणं खूप सहजरित्या सोपं झालेलं आहे. यापेक्षा अजून काही माहिती पुढे येते ते पाहूया. तूर्त हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.